Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविका पदासाठी अतिशय उपयुक्त अशी प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक किती आहे तर ती आहे 26. याच्या अगोदरच्या 25 व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सुपरवायझर पदाचा संपूर्ण अभ्यास केलेला आहे. जर ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत, कारण परीक्षेच्या दृष्टीने ते सुद्धा अतिशय उपयुक्त आहेत. ओके, मग या ठिकाणी आजचा पहिला प्रश्न काय आहे तो पहा. अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956चा मुख्य उद्देश काय आहे? अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956चा मुख्य उद्देश आहे देह व्यापार आणि संबंधित अपराधांची बंदोबस्ती करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, देह व्यापार आणि संबंधित अपराधांची बंदोबस्ती करणे. बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 नुसार अज्ञान म्हणजे काय? पहा, अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 नुसार अज्ञान म्हणजे 16 वर्ष पूर्ण केलेली परंतु 18 वर्ष पूर्ण केलेली नाहीत अशी व्यक्ती. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 16 वर्ष पूर्ण केलेली परंतु 18 वर्ष पूर्ण केलेली नाहीत अशी व्यक्ती. ओके, आणि मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, यापूर्वीचे ICDS video सिरीजमधील व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर या व्हिडिओजमधील प्रश्न किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला कळालं असेल आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे, त्याबद्दलची माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मिळून जाईल, तिथे कॉल करून त्याबद्दलची माहिती तुम्ही घेऊ शकता आणि आपल्या टेस्ट सिरीजला जॉईन होऊ शकता. त्यामध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण एकदम माफक फीजमध्ये घेत आहोत, हे लक्षात ठेवा, त्यामुळे लगेच टेस्ट जॉईन करू शकता. त्यानंतर पहा समोरचा प्रश्न, अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 अंतर्गत कोणाला वेश्या व्यवसायासाठी दंड दिला जाऊ शकतो? पहा, अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 अंतर्गत महिला किंवा पुरुष जे देह व्यापार करतात त्यांना दंड दिला जाऊ शकतो. देह व्यापार चालवणारी व्यक्ती किंवा संस्थेला दंड दिला जाऊ शकतो. ओके, आणि देह व्यापाराच्या व्यवसायामध्ये गुंतलेल्या ग्राहकांना देखील दंड दिला जाऊ शकतो, हे लक्षात ठेवा. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया.
खालील विधाने आपल्याला पाहिजेत. पहा, अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 मधील कलम 2H मध्येच सार्वजनिक ठिकाणांची व्याख्या करण्यात आली आहे आणि यानुसार सार्वजनिक ठिकाणात सार्वजनिक वाहनांचा समावेश होत नाही. पहा, कोणतं योग्य आहे? तर सार्वजनिक ठिकाणात सार्वजनिक वाहनांचा समावेश होत नाही हे चूक आहे, फक्त एक बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, फक्त ए बरोबर. ओके, पुढे पाहूया. अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956च्या कायद्यानुसार वेश्या व्यवसाय करणे कायद्याने कसे व्यवहारले जाते? पहा, वेश्या व्यवसाय करणे हा 1956च्या अधिनियमानुसार अनैतिक आणि बेकायदेशीर आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, अनैतिक आणि बेकायदेशीर आहे. समोरचा प्रश्न, अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 नुसार कुंठणखाना चालविण्यासाठी सहाय्य करणारी व्यक्ती तिच्या पहिल्या अपराधासाठी खालीलपैकी कोणत्या शिक्षेस पात्र असेल? का कोणत्या शिक्षेस पात्र असेल पहिल्या अपराधासाठी? 1 ते 3 वर्षे सश्रम कारावास किंवा 2000 रुपये दंड. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 1 ते 3 वर्षे सश्रम कारावास आणि 2000 रुपये द्रव्यदंड. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 अंतर्गत कोणत्या कामांवर बंदी घालण्यात आली आहे? पहा, अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 नुसार कोणत्या कामावर बंदी घालण्यात आलेली आहे? वेश्या व्यवसायासाठी व्यक्तींना विकणे यावर बंदी घालण्यात आलेली आहे. वेश्या व्यवसायासाठी इमारतींमध्ये स्थानिक होणे हे देखील बंदी घालण्यात आली आहे. वेश्या व्यवसायास मदत करण्यावर देखील बंदी आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. समोरचा प्रश्न पाहूया. अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 नुसार वेश्या व्यवसायासाठी व्यक्तींना किंवा मुलांना विकणे या गुन्ह्यात किती दंड होऊ शकतो? पहा, पाहिलंय आपण, व्यक्तींना किंवा मुलांना विकणे या गुन्ह्यात 2000 रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 2000 रुपये. समोरचा प्रश्न, कोणतीही 18 वर्षांवरील व्यक्ती बुद्धिपुरस्सर व्यवसायाच्या मिळकतीवर संपूर्णतः उपजीविका करत असेल तर ती अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 नुसार खालीलपैकी कोणत्या शिक्षेस पात्र राहील? पहा, कोणतीही 18 वर्षांवरील व्यक्ती बुद्धिपुरस्सर व्यवसायाच्या मिळकतीवर संपूर्णतः उपजीविका करत असेल तर ती अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 नुसार 2 वर्षे कारावास किंवा 1000 रुपये द्रव्यदंड किंवा दोन्ही यासाठी शिक्षेस पात्र राहील. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 2 वर्षे कारावास किंवा 1000 रुपये द्रव्यदंड किंवा दोन्ही. ओके, समोरचा प्रश्न, अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 मध्ये कोणत्या प्रकारच्या स्थळांची तपासणी केली जाऊ शकते? पहा, अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 मध्ये कोणत्या प्रकारच्या स्थळांची तपासणी केली जाऊ शकते? तर वेश्या व्यवसाय चालवली जाणारी इमारतींची. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, वेश्या व्यवसाय चालवल्या जाणाऱ्या इमारत. ओके, पुढे पाहूया. अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 कायद्यानुसार खालीलपैकी कोणत्या कृतीस बंदी आहे? पहा, अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक कायदा 1956 या कायद्यानुसार खालीलपैकी कोणत्या कृतीस बंदी घातली ते आपल्याला सांगायचे आहे. ओके, कोणतेही घर, जागा, कुंटणखाना वेश्या व्यवसायासाठी वापरणे, भाड्याने देणे यावर बंदी आहे, साहजिक आहे, बरोबर आहे. वेश्या व्यवसायाद्वारे उत्पन्न मिळवणे हे देखील बरोबर आहे, बंदीच आहे वेश्या व्यवसाय करण्यासाठी. कोणत्याही व्यक्तीला वेश्यागृहात जाण्यास प्रवृत्त करणे बरोबर आहे, यासाठी देखील बंदी आहे. आणि वेश्या महिलेच्या वतीने ग्राहक शोधणे हे देखील बंदी आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. ओके, समोरचा प्रश्न, या अधिनियमात वेश्या व्यवसायासाठी तस्करी किंवा व्यक्तींना विकल्यास किती वर्षांची शिक्षा होऊ शकते? 5 वर्षांची. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 5 वर्षे. ओके, समोरचा प्रश्न, कोणतीही प्रार्थना स्थळे, शिक्षण संस्था, रुग्णालये, वसतिगृहे किंवा पोलीस आयुक्तालयाने अधिकृत केलेल्या सार्वजनिक ठिकाणापासून किती मीटरच्या अंतरात आत वेश्या व्यवसाय करणे गुन्हा आहे? 200 मीटर अंतराच्या आत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 200 मीटर. समोरचा प्रश्न पाहूया. या अधिनियमांतर्गत वेश्या व्यवसाय चालवणे किंवा वेश्या व्यवसायासाठी स्थळ ठेवणे या कारणास्तव किती वर्षांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते? ती शिक्षा 5 वर्षांपर्यंतची होऊ शकते, हे लक्षात ठेवा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 5 वर्षे. समोरचा प्रश्न, अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक कायदा 1956 नुसार शिक्षेस पात्र गुन्हा दखलपात्र आहे, बरोबर आहे. आणि पोलिसांना तपासासाठी वॉरंटची गरज नसते, हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 अ ब बरोबर. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 मध्ये वेश्या व्यवसायासाठी इमारती ठेवणे हा अपराध कोणत्याही व्यक्तीला केल्यास कायदा काय कारवाई करतो? त्या व्यक्तीस 3 वर्षांचा तुरुंगवास आणि दंड होऊ शकतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 3 वर्षांचा तुरुंगवास आणि दंड. ओके, समोरचा प्रश्न, या अधिनियमांतर्गत वेश्या व्यवसायासाठी वापरल्या जाणाऱ्या व्यक्ती किंवा मुलींचे पुनर्वसन कोणत्या प्रकारे केले जाते? वेश्या व्यवसायासाठी वापरल्या जाणाऱ्या व्यक्ती किंवा मुलींचे पुनर्वसन पुनर्वसन केंद्रात पाठवून केले जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 पुनर्वसन केंद्रात पाठवणे. समोरचा प्रश्न, वेश्या व्यवसायासाठी स्त्रियांचा पुरवठा करणे, फूस लावणे, पळविणे या गुन्ह्यांसाठी कोणती शिक्षा आहे? पहा, वेश्या व्यवसायासाठी स्त्रियांचा पुरवठा करणे, फूस लावणे, पळविणे या गुन्ह्यांसाठी 3 ते 7 वर्ष कैद व 2000 रुपयांचा दंड आहे, ही शिक्षा होते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 3 ते 7 वर्ष कैद व 2000 दंड. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा 1956 बाबत विचार करायचा आहे. सार्वजनिक ठिकाणी वेश्यावृत्ती करणे बेकायदेशीर असले तरी खाजगीरित्या हा व्यवसाय चालत असून परिणामकारक कायदेशीर निर्बंध नाहीत. ओके, बरोबर आहे. आणि या कायद्यानुसार शिक्षापात्र प्रत्येक गुन्हा दखलपात्र असून पोलिसांना तपासासाठी वॉरंटची गरज नसते. आपण पाहिलं वॉरंटची गरज नसते, हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 अ ब बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. या अधिनियमाच्या अनुशासनानुसार वेश्या व्यवसायाची पद्धत थांबवण्यासाठी कोणत्या यंत्रणांची मदत घेतली जाते? पहा, या अधिनियमानुसार वेश्या व्यवसायाची पद्धत थांबवण्यासाठी पोलीस विभागाची मदत घेतली जाते, समाज कल्याण विभागाची देखील मदत घेतली जाते आणि महिला आयोगाची देखील मदत घेतली जाते. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 वरील सर्व बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया.
अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा 1956 नुसार खालील प्रकारच्या कृतीस बंदी घातली आहे. पहा, अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा 1956 नुसार कोणत्या प्रकारच्या कृतीस बंदी घातलेली आहे? वेश्या व्यवसायाद्वारे उत्पन्न मिळवण्यावर बंदी आहे का? तर आहे. कोणत्याही व्यक्तीला वेश्यागृहात जाण्यास प्रवृत्त करणे यासाठी देखील बंदी आहे. वेश्या महिलेच्या वतीने ग्राहक शोधणे यासाठी देखील बंदी आहे. आणि एखाद्या स्त्रीच्या परवानगीने वा परवानगीशिवाय तिला वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडणे यास देखील बंदी आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 अंतर्गत एखाद्या व्यक्तीला वेश्या व्यवसायामध्ये सामील केल्यास किती कारवाई केली जाऊ शकते? कोणती कारवाई होते? पहा, अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 अंतर्गत एखाद्या व्यक्तीला वेश्या व्यवसायामध्ये सामील केल्यास दंड किंवा तुरुंगवास होऊ शकतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, दंड किंवा तुरुंगवास. समोरचा प्रश्न पाहूया. अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा 1956 मधील कलम 10A मध्ये खालीलपैकी कोणती तरतूद करण्यात आली आहे? पहा, अनैतिक देह व्यापार प्रतिबंध 1956 मधील कलम 10A मध्ये सुधार संस्थेतील स्थानबद्धता याची तरतूद करण्यात आलेली आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, सुधार संस्थेतील स्थानबद्धता. समोरचा प्रश्न पाहूया. अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा 1956 मधील खालीलपैकी कोणत्या कलमानुसार सुरक्षागृह स्थापन करण्यात येते? पहा, अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा 1956 मधील कलम 21 नुसार सुरक्षागृह स्थापन करण्यात येते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, कलम 21. समोरचा प्रश्न पाहूया. या अधिनियमांतर्गत कोणत्या प्रकारचे कार्य करणे शर्यतबाह्य मानले जाते? पहा, वेश्या व्यवसायासाठी महिलांना किंवा मुलींना विकणे, देह व्यापारासाठी ग्राहकांना आकर्षित करणे आणि देह व्यापारासाठी स्थळे चालवणे, हे सर्व पर्याय योग्य आहेत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, वरील सर्व बरोबर. पुढे पाहूया. अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा 1956 नुसार कलम 7 किंवा 8 खाली अपराधी असलेल्या महिलेस न्यायालय योग्य कारणावरून खालीलपैकी कोणत्या कालावधीसाठी सुधार संस्थेमध्ये स्थानबद्ध करण्याचा आदेश देऊ शकेल? पहा, अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदे 1956 नुसार कलम 7 किंवा 8 खाली अपराधी असलेल्या महिलेस न्यायालय योग्य कारणावरून 2 ते 5 वर्षासाठी सुधार संस्थेमध्ये स्थानबद्ध करण्याचा आदेश देऊ शकेल. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 2 ते 5 वर्ष. समोरचा प्रश्न पाहूया. या अधिनियमांतर्गत वेश्या व्यवसायाचे पुनर्वसन कोणत्या संस्थांच्या मदतीने केले जाते? पहा, या अधिनियमांतर्गत वेश्या व्यवसायाचे पुनर्वसन पुनर्वसन केंद्राच्या मदतीने केले जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, पुनर्वसन केंद्र. समोरचा प्रश्न पाहूया. अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 मध्ये वेश्या व्यवसायास मदत करणे किंवा वेश्या व्यवसायासाठी स्थळ तयार करणे हा गुन्हा कोणाच्या विरोधात केला जातो? पहा, अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 मध्ये वेश्या व्यवसायास मदत करणे किंवा वेश्या व्यवसायासाठी स्थळ तयार करणे हा गुन्हा व्यवस्थापक किंवा मालक यांच्या विरोधात केला जाऊ शकतो, आपण पाहिलेले आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, व्यवस्थापक किंवा मालक. ओके, तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला समजणार आहे हा व्हिडिओ तुम्हाला कितपत समजलाय आणि हा व्हिडिओ तुम्ही किती केअरफुली पाहिलेला आहे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 अंतर्गत कोणत्या कामांवर बंदी घालण्यात आली आहे? चला, 4 पर्याय आहेत, 4 पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 अंतर्गत कोणत्या कामांवर बंदी घालण्यात आली आहे? तुमच्यासाठी 4 पर्याय आहेत, 4 पर्यायापैकी योग्य पर्याय फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा 1956 मधील खालीलपैकी कोणत्या कलमानुसार सुरक्षागृह स्थापन करण्यात येते? तुमच्यासाठी 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा 1956 मधील खालीलपैकी कोणत्या कलमानुसार सुरक्षागृह स्थापन करण्यात येते? तुमच्यासाठी 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि यामध्ये आज आपण अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा 1956 या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो, ICDS video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वीचे ICDS video सिरीजमधील व्हिडिओ पाहिले असतील तर हे व्हिडिओ किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला कळालं असेल. आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे, त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सवर दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.